नमस्कार, कसे आहात सगळे? तर मी Sandini Chavan, makeup artist. आज ना मी काही तुम्हाला मेकअप ट्युटोरियल वगैरे नाही दाखवणार आहे, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बोईसरचा चिंचणी बीच. जाताना मला ना बायपासवर खूप छान असा आपले शिवसेना प्रमुख माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताचा पुतळा दिसला. खूप छान वाटलं ते बघून, कारण खूप खूप रेखीव काम त्यांनी केलेलं आहे त्याच्यावर. सो मी अशा प्रकारे आता बीचवर पोचलेली आहे आणि ह्या जागेवर गेल्यावर खूप अशा आठवणी ताज्या होतात, कारण माझं ग्रॅज्युएशन या मी PL Shroff कॉलेजमध्ये कंप्लीट केलेलं आहे. बघायला गेलं तर इकडे खूप अशा चांगल्या आणि वाईट दोन्ही आठवणी माझ्याकडे आहेत. आणि आम्ही आता बीचवर पोचलो आहे खूप वर्षांनी, म्हणजे ॲक्च्युली कॉलेज संपल्यानंतर खूप वर्षांनी मी आली आहे. आणि पहिले गेलो आम्ही चायनीज भेल खायला, कारण चायनीज भेल नाही खाणार बीचवर गेलो तर कसं चालेल. सो सगळ्यात पहिले आम्ही चायनीज भेल घेतली. मी माझ्यासोबत होती स्नेहलताई, आम्ही दोघींनी चायनीज भेल घेतली आणि जाऊन चांगला असा बीचचा व्ह्यू बघून आम्ही चायनीज भेल एन्जॉय केली. सो त्याच्यानंतर मी घेतला होता वडापाव, because I love vada pav, आणि ताईने घेतली होती ॲपे. सो आम्ही खात खात बीचवर जात होतो. ॲक्च्युली मला जायचं होतं पाण्यामध्ये, पण तुम्ही बघताय पाणी खूप आत होतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेरच थोडेफार शूट वगैरे केलं आणि आम्ही आता निघालो आहे. सो कसं वाटलं तुम्हाला व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.